मेरा नाम सकीना लश्करी है. मैं D three two one zero three और to one zero four flat में रहती हूँ और जो पानी का तकलीफ है वो सभी को है, बिल्कुल पानी नहीं है. जब रौनक नाम है लेकिन हमारे सर पे, चेहरे पे रौनक नहीं है, क्योंकि बेसिक नीड्स है वो पानी नहीं मिल रहा है. पानी एटलीस्ट जो चार पाँच घंटा तो आना चाहिए. Kdmc का पानी बिल्कुल नहीं आ रहा है. अगर पानी नहीं मिलेगा तो हम लोग कैसे खाना पकाएंगे और रहेंगे? ट्वेंटी और चौबीस घंटे का वादा किया था. जब फ्लैट लेते हैं, बुक करते हैं तो बोले चौबीस घंटे पानी आएगा, लेकिन यहाँ तो दो घंटे भी पानी नहीं आता है और दस मिनट से ही बंद हो जाता है.
दस मिनट भी नहीं आता.
और फोन करते हैं, जो अथॉरिटी वाले हैं वो फोन उठाते ही नहीं है. जो भी है इंचार्ज यहाँ का वो जैसा जानता ही नहीं है, उनको मालूम ही नहीं है. उनको बोलो तो बोले हमको मालूम नहीं है, हमको रूम बस. और डी ई एफ डी बनता है, वहाँ जो पानी जाता है तो एटलीस्ट हमारे तो पहले मिले, बाद में अब नया बिल्डिंग बनाओ. ये नया बिल्डिंग बनाते जाते हो और लेकिन हमारे जो रहते हैं उसको पानी नहीं मिलता है तो फायदा क्या? ये, ये बेसिक नीड्स अगर नहीं मिलती है तो हमको कोई फायदा नहीं है. यह सब सबको ये मिलना चाहिए, यही है मेन. और हम पानी के लिए लड़ रहे हैं. बाकी अगर फैसिलिटीज का जो प्रॉब्लम हो तो बाद में, लेकिन पहले बेसिक नीड्स होनी चाहिए.
माझं नाव सुरेखा बुराडकर आहे. आम्ही डी थ्री तीनशे दोनमध्ये राहतो, पण काही फायदा नाही आम्हाला. पाणी नाही आहे म्हणजे नाहीच आहे पाणी. फक्त सुरुवातीला आम्हाला टँकरने पाणी दिलं, पण आता पाण्याचं नाव नाही. आणि सांगतात, जेव्हा ऑफिसला गेलो पाण्यासाठी तेव्हा सांगतात की आम्ही फॉर्म भरलाय, आम्ही हे केलंय, आम्ही ते केलंय. आणि तिकडे के डी एम सीमध्ये गेलो तर म्हणतात फॉर्म नाही आहे तुमचं, काहीच भरलेलं नाही. पाणी आणायचं कुठून? बाकीचे ते सर्व बिल्डिंग बनवतात, पण पाणी द्या आम्हाला. पाणी टाकी नुसती नावाला बनवलेली आहे, फक्त नावाला टाकी बनवलेली आहे, नाही कनेक्शन नाही, काय नाही. आणि सांगतात काम चालू आहे, पण काम बंद ठेवलेलं आहे, कामही नाही. पाण्याशिवाय माणूस जगणार कसं? पाणी हे जीवन आहे. का नाही पाणी? पाणी पाहिजे की नाही? बाकीच्यांचं आम्ही मग बंद करणार, आधीच सांगतो रौनक.
जी, मैं प्रिया शाह हूँ. मैं D three five zero two में रहती हूँ. ये एक ब्रांड है, रौनक ब्रांड. इसको देख के बहुत सारे लोग यहाँ पे घर लेते हैं, सत्तर अस्सी लाख दे के रहते हैं. जो नॉर्मल चौल में रहते रहेंगे या वन बी एच के में रहते रहेंगे या बैकवर्ड लोकेलिटी में. पॉश है, एकदम है, रौनक है, सब जगह पे है. इसका ब्रांड है, इसका थाने में है, यहाँ है, वहाँ है करके सब लोग ने इधर अस्सी सत्तर लाख दे के फ्लैट लिया है और वो भी लोन्स में लिया है. लेकिन यहाँ पे आने के बाद मालूम पड़ता है अमेनिटीज सब है, दिखने के लिए तो बहुत रौनक है, लेकिन घर पे एक दस मिनट के लिए पानी है ना, बाथरूम में है ना किचन में है, किधर भी नहीं है, ना बोरिंग का है, ना kdmc का है। कितना बड़ा बिल्डर है, खुद आलीशान बंगले में ट्वेंटी फोर बाय सेवन पूरा झाड़ पेड़ पौधे के साथ वाटर के साथ रहता रहेगा, लेकिन उसको कोई फर्क नहीं पड़ता है, जिसके वजह से वो आलीशान बंगले में रह रहे हैं ना। ये अस्सी अस्सी लाख दे के जो मिडिल क्लास पब्लिक जो आज भी लोन के हफ्ते भर रहे हैं, तुम्हारे पास अस्सी लाख रुपए दिए ये लोग ने तीन तीन साल पहले, उसका तुम लोग ने इतना लोग देखो, ये तो मैं तो बोलती हूँ ये तो फाइव परसेंट भी नहीं है, उनके पैसे पे आप राज कर रहे हो, ओके। और उनको पानी देना नहीं है। और भी एफ विंग बन रहा है, ई विंग बन रहा है, बिल्डिंग बनने के लिए पानी है, बिल्डिंग बनाने के लिए टाकी ये पानी है तुम्हारे पास, लेकिन जो ऑलरेडी जिन्होंने आपको करोड़ों रुपया देके प्रॉफिट कमा के ये बिल्डिंग बना रहे हो जिसके पैसे से, उसको पानी नहीं देने का है आपको, राइट। और ये डी डी टू फोर वाले पहले से ही आके आपके पास चले गए, खुश कर दिया। जो जो बच्चा रोता है ना उसके मुंह में चपाती दे दिया, लेकिन दो दूसरा बच्चा रो रहा है उसको छोड़ दिया, फिर वो रोएगा, इसके मुंह से निकाल के उसके मुंह में देगा। माँ ऐसी करती है क्या? आपको इतना पैसे दिए आपने, ऐसा करना चाहिए क्या? कम से कम एश्योर करना चाहिए। ठीक है, कोई पानी वेस्टेज कर रहा है तो आप एक फिक्स टाइमिंग रखो ना। kdmc का पानी आपको सवेरे ये टाइम से ये टाइम पे मिलेगा, बोरिंग का तो ट्वेंटी फोर बाई सेवन चाहिए। और गवर्नमेंट ने बोला है आपको रिसाइकलिंग करना चाहिए पानी को, रेन वाटर हार्वेस्टिंग सिस्टम चाहिए। इतना बड़ा कॉम्प्लेक्स है, इतने पैसे लेते हो, ये सब अमेनिटीज तो देते ही हो। रेन वाटर हार्वेस्टिंग करके आप ट्वेंटी फोर बाई की नहीं।
ओवर ओवर टैंक ही नहीं बनाया तो।
D three seven zero six. एका मराठ एक मराठी अ, मध्यमवर्गीय ज्यावेळेस घराची स्वप्न पाहतो आणि ज्यावेळेस घर घेतो त्यावेळेस तो काय विचार करतो की आपल्या घरात पाणी हवी, सुखसुविधा हवी, हे सगळ्या गोष्टी हव्यात. हा विचार करून आपण मोठ्या मोठ्या बिल्डरकडे, टॉवरकडे, ज्यावेळेस मि मिडल क्लास जो फॅमिलीचा मेंबर आहे तो चाळीमध्ये राहत असतो किंवा साध्या सोसायटीमध्ये राहत असतो, त्यावेळेस तो टॉवरची स्वप्ने पाहतो. त्यावेळेस हे लोक काय करतात, कमी बजेटमध्ये घरं बनवतात आणि आपले सगळे मराठी लोक त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि आपण त्यावेळेस इकडे फ्लॅट बुक करायला येतो. ज्यावेळेस आपल्याला फ्लॅट बुक करायला येतो त्यावेळेस आपल्याला हे वेगवेगळ्या अमेनिटीजची लालच दाखवतात, आमिष दाखवतात की आम्ही क्लब हाऊस देऊ, आम्ही स्विमिंग पूल देऊ, आम्ही हे करू, आम्ही ते करू. पण ज्यावेळेस आ- आपण ज्यावेळेस राहायला येतो त्यावेळेस ते काहीच दिलेलं नसतं. वेगवेगळे अमानुष आपल्याला दाखवून काही दिलेलं नसतं. त्या नावाखाली आपल्याला फक्त गंडवतात. आणि आ- ह्या बिल्डरने तेच केलेलं आहे. ह्या बिल्डरने आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला चोवीस तास पाणी आहे, क्लब हाऊस सोय आहे, पुन्हा इकडे लाईट्स पण बंद आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा मेन मुद्दा काय आहे पाण्याचा. तर without K D M C connection, water connection तुम्हाला ओसी कोणी दिला, ओसी कसा काय मिळाला तुम्हाला? कारण पहिली नीड आहे तुम्हाला ओसी ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस तुम्हाला वॉटर के डी एम सीचं कनेक्शन असणं गरजेचं आहे. तरच तुम्ही आपण ज्यावेळेस पोझिशन घेतो त्यावेळेस ही नीड गरजेची आहे की तुम्हाला चोवीस आवर्स आम्ही पाणी देणार आहोत, ते के डी एम सीचंच देणार आहोत. पण आम्ही ज्यावेळेस राहायला आलो त्यावेळेस के डी एम सीचं पाणी नव्हतं आणि आम्हाला नंतर वारंवार असं सांगण्यात आलं की आम्ही पाच महिन्यांनी देऊ, सहा महिन्यांनी देऊ, असं करून आम्हाला एक एक ते आम्हाला वेगवेगळा म्हणजे अं, अमानुष दाखवून असं सांगण्यात आलं की तुम्हाला एक वर्षाने देऊ, दो, दोन वर्षांनी देऊ. आणि आम्ही ज्यावेळेस फॉलोअप गेले घेतले त्यावेळेस आम्ही रोनक सिटी ठाण्याला पण गेलो, पुन्हा के डी एम सीमध्ये पण गेलो, पुन्हा एक कल्याणचं ऑफिस आहे रोनकचं तिकडे पण गेलो. इतका फॉलोअप घेऊन सुद्धा त्यांनी आम्हाला काहीच काहीच दिलेलं नाहीये, पाणी नाहीये, काही नाहीये. kdmc मध्ये गेलो त्यावेळेस सांगितलं की बिल्डरने अप्लायच केले नाहीये तुमचं kdmcचं वॉटर कनेक्शनसाठी. म्हणजे आम्हाला प्रत्येक वेळेस फसवलं गेलं. त्याच्यामुळे आता सध्या आम्हाला जे टँकर आता सध्या आमच्या बिल्डिंगसाठी जे निडेड आहेत पाच सहा टँकर, त्यांनी ते कपात केलेत. तीनच टँकर आम्हाला येतात. आम्हाला किचनच्या सिरीजला पाणी नाहीये. अजून दुसरी गोष्ट म्हणजे आमचा दुसरा सोर्स आहे बोरिंगचं पाणी. तर बोरिंगचं पाण्याचं कसं आहे, आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे साठा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त पाणी नाही. तिकडे पण आम्हाला प्रॉब्लेम येतात. आम्हाला किचनला पण पाणी नाही आहे, आम्हाला वॉशरूमला पण पाणी आहे. त्यात आमचं purely two B H K flat आहे, त्याच्यामुळे आम्हाला पाणी नाहीच आहे.
हां, आम्ही डी थ्रीमध्ये राहतो, वन झिरो फायमध्ये. रौनकने आम्हाला खूप काही प्रॉमिस केलेलं आहे. Garden, club house, parking, security सगळ्याला मोनो मोनोपॉली ठेवलेली आहे त्यांनी आणि काही एक फुलफिलमेंट केलेलं नाही आहे. आज सिक्युरिटी लॅप्स आहे. परत पाणी तर आहेच प्रश्न आहे. परत आम्हाला ज्या फॅसिलिटी आहेत गार्डनच्या, सी सी टी व्ही आमचं काम नाही करत, एक सी सी टी व्ही काम नाही करत आहे. उद्या जर आग लागली आमच्या बिल्डिंगला तर ते फायरचं पण काही काम नाही करत, फायरचं पण पूर्ण बंद आहे आणि मागील दोन तीन महिने झालेत ते पूर्ण हे बंद आहे. तर अशा परिस्थितीत आम्ही राहायचं कसं? उद्या कोणाच्या घराला आग लागली तर काय करणार? उद्या जर कोणाच्या घरी चोरी झाली, कोण चोर बिल्डिंगमध्ये शिरला तर कोणाला पकडणार आम्ही? या फॅसिलिटी अजूनपर्यंत दिलेल्या आहे. आमच्याकडून सगळे दोन वर्षाचा ॲडव्हान्स मेंटेनन्स घेतलेलं आहे. पार्किंगचं काहीच नाही इश्यू आहे अजून, पार्किंगचा इश्यू आहेच नाही. आम्ही गाड्या पण आम्हाला कुठे लावायच्या तर कळत नाहीत आता. हां, बोरवेलच्या बाजूला ड्रेनेज ड्रेनेज लाईन पा बरोबर नाही आहे. माणसांना प्यायला तरी पाणी पाहिजे, प्यायला पाणीसुद्धा नाही आहे.